Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. नकली ठाकरेंना घरी बसवण्याची वेळ आली आहे. मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. ते म्हणाले की अखेर शिल्लक सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे जे पोटात होते ते ओठांवर आले आहे. त्यांना मुख्यमंत्री पदाचीच अपेक्षा होती, ते त्यांनी बोलून दाखवली. त्यांच्यासारख्या सत्यवचनी एकवचनी कुणी नाही, असं जे काय ते सांगत होते त्यांचा अजेंडा अखेर समोर आलाय. या नकली ठाकरेंना घरी बसवण्याची वेळ आलेली असल्याची टीका गजानन काळे यांनी केली आहे.
अखेरीस मोठे नवाब आणि शिल्लक सेना प्रमुख यांच्या पोटातले ओठावर आलेच. कुठलाही मुद्दा, विचार किंवा कार्यक्रम यासाठी नव्हे, तर छोटे नवाब आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवायचंय म्हणून भारतीय जनता पक्षाबरोबरची युती तोडली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन आघाडी करून स्वतःच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत जाऊन बसले. मात्र आव तर असा आणत होते महाराष्ट्रात की यांच्यासारखा तत्ववादी, एकवचनी, सच्चा आणि प्रामाणिक राजकारणी जगात सापडणार नाही. मात्र आजच्या मुलाखतीतून यांचा अजेंडा महाराष्ट्राला कळलाच असेल. यांच्या भूलथापांना न बळी पडता आणि या नकली ठाकरेंना आता घरीच बसवण्याची वेळ महाराष्ट्राने आणावी म्हणजे झालं.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.